उद्धव ठाकरे यांचा तोल गेलाय म्हणून ते चौताळून बोलत आहेत आदित्य ठाकरे बोलतायत सारखं खोके त्यांचं फिरलंय डोके रामदास आठवले यांचं वक्तव्य आणि त्यांचा तोल गेलाय म्हणून ते मॅच हरणार आहेत एकदा तोल गेला की बॅटिंग बरोबर करता येत नाही फिल्डिंग बरोबर करता येत नाही त्याच बरो बर बरोबर कॅच घेता येत नाही तोल गेला की आपल्याला काही चांगलं खेळता येत नाही त्यामुळे तोल गेलेले उद्धव ठाकरे हे या निवडणुकीत चौथळून बोलतायत उलटसुलट भाषेमध्ये बोलतायत संजय राऊत यांनी त्यांच्या शब्दावर कंट्रोल ठेवला पाहिजे वाटेल तशा पद्धतीने शब्दप्रयोग केला जातोय एकनाथ शिंदे यांच्या विरोधात एवढं बोललं जात आहे आदित्य ठाकरे सुद्धा सातत्याने सारखं खोके खोके बोलत आहेत जे बोलतात सारखं खोके खोके त्यांचं फिरलं आहे डोके असे टीका केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथे महायुतीचे उमेदवार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या प्रचार सभेत बोलताना उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली के आहे

वाटेल याच्या पद्धतीनं शब्द प्रयोग केला जातो मान्य एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एवढं बोललं जात एवढं बोललं जात आहे हे आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यान ठाकरे